शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या krushimitra vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, जर चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, कारण तूर, मका, हरभरा, कापूस, कांदा यासारख्या सर्वच पिकासंदर्भात आपल्या चॅनलवरती माहिती तिथं उपलब्ध आहे. मित्रांनो, एकंदरीत अजित एकशे पंचावन्न हे जे वाण आहे तर गेल्या सात आठ दहा वर्षापासून शेतकरी, भरपूर सारे शेतकरी विदर्भ भागातील, मराठवाडा भागातील शेतकरी या वाणाची तिथं लागवड करत आले आहेत आणि एकंदरीत याच वाणासंदर्भात अजूनही भरपूर सारे शेतकरी लागवड करण्याच्या विचारात आहेत. आणि या वाणासंदर्भात आज आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत एक थोडक्यात घेण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण इथे सुरुवात करूया. मित्रांनो, अजित सीड्स कंपनीचं हे जे वाण आहे तर ते आहे अजित एकशे पंचावन्न. मित्रांनो, मराठवाडा त्याच्यासोबत विदर्भा विदर्भ यांसारख्या भागामध्ये हे जे वाण आहे तर आपल्याला जास्तीचं उत्पन्न दिलेलं तिथं पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, या वाणाची लागवड करून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी अठरा ते वीस क्विंटल प्रति एकरमध्ये तिथं उत्पन्न घेतलेलं आहे. मित्रांनो, या वाणाचा एकंदरीत जर विचार केला तर पाच ते साडेपाच फुटाच्या आसपास या झाडाची उंची वाढते. या झाडाला जे फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त लागते, त्याच्यासोबतच फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त लागल्यामुळं या झाडाला बोंडसुद्धा आपल्याला जास्तीचे लागलेले तिथं पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, या झाडाच्या बोंडाच्या साईजचा जर विचार केला तर आपल्याला कुठंतरी छोटं पाहायला मिळतंय. भरपूर सारे जे बोंड आहेत, बिग बॉल सेगमेंटमधले बोंडाच्या नवीन नवीन व्हरायट्या इथं उपलब्ध झालेल्या आहेत, परंतु हे जुनं वाण असल्यामुळं याची बोंडाची साईज थोडी बारीक आहे, परंतु जास्तीत जास्त बोंड लागल्यामुळं आपण प्रति एकरातून जास्तीचं ॲव्हरेज देखील या वाणाची लागवड करून तिथं घेऊ शकतो. मित्रांनो, या वाणाच्या एकंदरीत कालावधीचा जर विचार केला तर आपल्याला बऱ्यापैकी लागवडीपासून एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाच्या आसपास या कापसाचे बोंड तिथं फुटलेले पाहायला मिळतात. म्हणजे थो म्हणजेच थोडंफार उशिरा देखील आलेलं हे वाण आपल्याला तिथं पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, मध्यम व भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये आपण या वाणाची तिथं लागवड करू शकतो आणि एकंदरीत लागवडीच्या अंतराचा जरी देखील विचार केला तर बऱ्यापैकी आपल्याला चार बाय दोन या अंतराने या कापसाची तिथं लागवड करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, निश्चितच मराठवाडा, विदर्भ त्याच्यासोबतच खानदेशसारख्या भागामध्ये आपण या वाणाची तिथं लागवड करू शकतो. अजित एकशे पंचावन्न खूप सुंदर वाण आहे शेतकरी मित्रांनो. आतापर्यंत मी माझ्या कुठल्याही व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, परंतु भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या तिथं प्रतिक्रिया घेतल्यात. गेल्या चार पाच वर्षापासून कंटिन्यू भरपूर सारे शेतकरी हेच वाण तिथं लावत आलेले आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तुमचे मनोगत काय आहे या वाणाबद्दल.